नमस्कार, मी अल्पना स्वागत करत आहे आपला चॅनल Advika Creative World. वाळवण आपली सिरीज चालूच आहे आणि वाळवण क्रमांक 13वरती आपण आज पाहणार आहोत तांदूळ 3 दिवस भिजवून त्याचे वेगवेगळे प्रकारचे पदार्थ आणि वाळवणाचे प्रकार आपण एकाच वेळी करणार आहोत. हे खूप छान लागतात आणि थोडंसं त्याचा शेप चेंज होतो, प्रकार वेगळा होतो आणि हे तांदूळ भिजवल्यामुळे एवढे पांढरे शुभ्र त्याचे वाळवणाचे प्रकार होतात. चकली होते, स्टिक्स होतात, बॉबी किंवा ममरीसुद्धा म्हटलं जातं किंवा याच तांदळाच्या कुरडयासुद्धा खूप छान अशा होतात. पाहत असाल इथे तर ममरी म्हणजे बॉबी म्हणतात आमच्याकडे आणि स्टिक्ससुद्धा बनवल्यात अशा प्रकारे आणि चकल्यासुद्धा बनवलेल्या आहेत म्हणजेच खारवडे तांदळाचे. आणि हे एक पायली गव्हाच्या कुरडया बनवलेल्या आहेत, खूप छान झाल्यात. त्याची रेसिपीसुद्धा मी नक्की टाकेल पुढे. तर आता आपण तांदळाचे हे वेगवेगळे वाळवणाचे प्रकार कसे बनवायचे, एकदाच तांदूळ भिजवून हे 3 वेगवेगळे प्रकार आपण एकाच वेळी करणार आहोत. तर हे तांदूळ जवळजवळ 3 दिवस, पूर्ण 3 दिवस भिजवून घ्यायचे आहेत. दररोज सकाळी याचं पाणी बदलायचं आहे म्हणजे तांदळाला वास येणार नाही, हे नक्की करायचं आहे. तर तांदूळ 3 दिवस पूर्ण भिजवल्यानंतर तिसऱ्या दिवशी संध्याकाळी हे तांदूळ आपण वाटून घ्यायचे आहेत. हे तांदूळ वाटताना एक काळजी घ्यायची, पाणी थोडंसं हळूहळू करत घालायचं आहे. एकदम पाणी घालाल तर तांदूळ एकदम पातळसर वाटलं जाईल किंवा तांदळामध्ये जास्त पाणी राहील जे आपल्याला नको आहे. आपण हा तांदळाचा जो चीक काढणार आहोत तो गव्हाचा चीक ज्या पद्धतीचा असतो किंवा आपण डोशाचं जे बॅटर बनवतो मध्यम घट्टसर असतं त्या पद्धतीचं हे तांदूळ आपल्याला वाटून घ्यायचं आहे. हे पूर्ण सगळं वाटून झाल्यानंतर दुसऱ्या दिवशी सकाळी आपण याचे वेगवेगळे प्रकार वाळवणाचे करून पाहूयात. पाहत असाल तर याची कन्सिस्टन्सी डोशाचं पीठ जसं असतं तशी बनवलेली आहे आणि जेवढं शक्य आहे तेवढं ते बारीक वाटून घ्यायचं आहे. तांदूळ 3 दिवस भिजल्यामुळे सहज वाटले जातात आणि कमी वेळात वाटले जातात. तर आता हे मी माझ्या माहेरी करते आणि आई हे करून दाखवणार आहे. तर हे चुलीवर करणार आहे आणि चुलीवर पाहायला गेलं तर ते खूप छान असे होतात. तर इथे पापड घेतला, एक 10 रुपयांची जी पुडी येते पापडखारची ती वापरली. साधारण 2 चमचे जिरी आणि 2 चमचे ओवा. जिरी आणि ओवा ही थोडीशी पाट्यावरती किंवा मिक्सरला थोडीशी फिरवून घेतली तरी चालेल आणि चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आहे. पापडखार हा 3 किलो तांदळासाठी 10 रुपयाचा जो पापडखारची पुडी येते ते अगदी परफेक्ट प्रमाण आहे आणि तुम्ही सुरुवातीला पाहिलंच असेल की एकदम छान असे आपले हे तळूनसुद्धा झालेले आहेत, खूप छान होतात. आणि आता हे जेवढं आपला चीक तयार होतो तेवढ्याच प्रमाणामध्ये आपल्याला पाणी ठेवायचं आहे. हे सगळं एकजीव करून व्यवस्थित चीक आपल्याला हटून घ्यायचा आहे. हा चीक थोडासा उशिरा घट्टसर होतो, जसं आपण गव्हाचा चीक होतो तसं ते लगेच घट्टसर व्हायला चालू होतं, तसं तांदळाचा चीक ज्यावेळेस आपण हटून घेतो त्यावेळेस तो लगेच घट्ट होत नाही, त्याला थोडासा वेळ लागतो आणि ही प्रोसेस थोडीशी हळूहळू हळूहळू अशी होत असते.
तर थोडेसे पेशन्स नक्कीच लागतात आणि तुम्ही जिरी आणि ओवा पाण्यात न टाकता थोडंसं अर्धा शिजत आल्यावर टाकला तरी चालेल, पण याचा पाण्यात टाकल्यानंतर याचा जो पिवळसरपणा येतो तो दिसायलाही नंतर छान दिसतो. आवड ज्याची त्याची, शेवटी तुम्ही नंतर टाका किंवा उकळत्या पाण्यामध्ये टाकलं तरी चालेल. तुम्हाला अगदीच पांढरे शुभ्र दिसायला पाहिजे असेल तर तुम्ही हा चीक अर्धा शिजत आल्यावर जिरी आणि ओवा टाकू शकता. पापडखारचं जे प्रमाण सांगितलेलं आहे ते अगदी अचूक आहे, तसंच तुम्ही वापरू शकता. साधारणतः तो पापडखार पोह्याचा जो छोटा चमचा असतो तो 3 चमचे पापडखार आहे, म्हणजे तुम्ही 1 किलोला 1 पोह्याचा चमचा हे अगदी परफेक्ट प्रमाण आहे. अगदी खूप जास्तही पापडखार घालायचा नाही आहे किंवा कमी होऊ द्यायचा नाही आहे. हे जे सांगितलेलं प्रमाण आहे ते अगदी परफेक्ट आहे आणि तुम्ही तळून झाल्यानंतर पाहिलंच आहे. तर पहा, चीक हा आता घट्ट व्हायला लागला आहे आणि त्याच्या गुटळ्यासुद्धा व्हायला लागलेल्या आहेत. तर हा जो रंदा आहे, याला रंदा म्हणतात, जे लाकडाचं हटण्यासाठी यात्रांमध्ये वगैरे मिळतं, तर ते हे आणून ठेवलेलं आहे. आणि जर जास्त प्रमाणात चीक करायचा असेल तर यासाठी हा उपयोगामध्ये येतो. तर पाहत असाल तर अशा गुठळ्या फोडून घ्यायच्यात. तो जाड असल्यामुळे गुठळ्या पटकन फोडल्या जातात आणि जेवढा गुठळ्या फोडून निघतील तेवढं आपल्याला नंतर वाळवण घालायला सोपं जाईल. तर ह्या सगळ्या गुठळ्या व्यवस्थित फोडून घेऊन नंतर आपल्याला चीक व्यवस्थित हटवून घ्यायचं आणि तांदळाच्या ह्या प्रकारामध्ये गुठळ्या थोड्याशा होतातच, तर नक्की गुठळ्या सगळ्या मोडून घ्यायच्यात आणि व्यवस्थित ते मिक्स करून घ्यायचे आणि याला जवळजवळ 35 ते 40 मिनटं तरी नक्की शिजायला लागतात. हे पाहत असाल तर असा मस्त चीक आपला तयार झालेला आहे. आता आपण वाळवणाचे वेगवेगळे प्रकार घालून घेऊयात. तर इथे या चिकापासून स्टिक्स अशा आपला जो चकलीचा सोरे असतो त्यानेच अशा लांबट स्टिक्स काढून घेतल्यात, बॉबी म्हणजे ममरी करून घेतलेली आहे आणि त्यानेच चकल्यासुद्धा केलेल्या आहेत. याच मिश्रणापासून तुम्ही कुरडयासुद्धा खूप छान बनवू शकता. तर तुम्हीसुद्धा सांगितलेलं प्रमाण वापरून नक्की हे पदार्थ वाळवण्याचे ट्राय करा आणि तुमचे कसे झाले हे कमेंट करून सांगायला विसरू नका. तर नक्की चॅनलवरती नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि तुमच्यासुद्धा रेसिपीज छान होत असेल तर कमेंट करून सांगायला मात्र विसरू नका. तुमच्या कमेंटमुळे नक्कीच थोडंसं प्रोत्साहन अधिक मिळतं आणि असंच भरभरून प्रेम करत राहा. खूप छान तुमचा जो फीडबॅक येतो तो खूप छान असतो. Thank you so much.